गेल्या अनेक दिवसांपासून बार्शी तालुक्यात वावर असलेल्या वाघानं आता आपला मोर्चा सासुरे आणि राळेरासकडे वळवला असून एका वासराचा फडशा पाडला.
यवतमाळ जिल्ह्यातील टिपेश्वर जंगलातून धाराशिव जिल्ह्यातील येडशी अभयारण्यात आलेल्या वाघोबाचा वावर धाराशिव आणि बार्शी तालुक्यातील सीमावर्ती गावांमध्ये अनेक दिवसांपासून होता. वाघोबाच्या धुमाकूळ घालण्यातून बार्शी तालुक्यातील उत्तर भागात गेल्या काही दिवसांपासून जनजीवन विस्कळीत झालं होतं. वाघाबद्दल नागरिकांच्या मनात प्रचंड दहशतीचं वातावरण होतं. बार्शी तालुक्यातील मुंगशी आर परिसरात 2 दिवसांपूर्वी वाघानं धुमाकूळ घालत गाईच्या वासरावर हल्ला केल्याची घटना घडली होती. तथापि ही घटना ताजी असतानाच याच तालुक्यातील वैरागजवळच्या राळेरास शिवारात पट्टेदार वाघ असल्याचा बोभाटा झाला. या गावच्या शिवारात ओढ्याजवळ त्याचे ठसे आढळून आले. शिवाय सासुरे येथील आवरे यांच्या म्हशीचं रेडकू गायब झाल्याचं निदर्शनास आलं. राळेरास आणि सासुरे येथील तरुणांनी शेत शिवार धुंडाळून काढत पाहणी केली. सासुरे शिवारात आवारे यांच्या शेताजवळ एका दगडावर रक्ताचे डाग दिसून आले. तसंच पावलांचे ठसे देखील आढळून आले. राळेरास येथील ओढ्याजवळ मेजर बाजारे यांना सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास वाघाचे ठसे दिसून आले. त्यांनी पोलीस पाटील गणेश पाटील यांच्याशी संपर्क साधून माहिती दिली. ठशांचे फोटो बार्शी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना पाहणीसाठी पाठवण्यात आले. संबंधित ठसे हे वाघाचेच असल्याचं या अधिकाऱ्यांनी सांगितलं.